नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण भरती प्रश्नसंच पाहणार आहोत. तर यामध्ये मुख्यतः महावितरण व महापारेषण यासाठी तांत्रिक 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हे सर्वचे सर्व प्रश्न विद्युत सहाय्यक तांत्रिक सराव प्रश्न असणार आहेत. यामध्ये मुख्यतः आपण तांत्रिक प्रश्न आणि मराठी व्याकरण असे मिळून 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. सोबतच आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, इलेक्ट्रिक व्होल्टेज खालीलपैकी डॅश मीटरने मोजले जाते. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्न पहा काय आहे, इलेक्ट्रिक व्होल्टेज कोणत्या मीटरने मोजले जाते? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2. तर जे व्होल्ट मीटर आहे पहा, व्होल्ट मीटरने मोजलं जातं इलेक्ट्रिक व्होल्टेज. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, DC shunt मोटरवरील लोड वाढल्यास मोटारच्या स्पीडवर काय परिणाम होईल? पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे. कशावर काय वाढल्याने कशावरती काय परिणाम होतो यावरती प्रश्न आपल्याला हे नेहमी विचारले गेलेले आहेत. तर पहा, DC shunt मोटारवरील जर लोड वाढला तर मोटारच्या स्पीडवर नेमका काय परिणाम होतो? तर परिणाम काय होत असतो पहा, स्पीड जी आहे ती क्वचित थोडीशी कमी होत असते. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, जेवढे काही आपले ITIचे इलेक्ट्रिशियन आणि महावितरणासाठी तयारी करणारे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे प्रश्न सोपे असणार आहेत आणि खूप महत्त्वाचे देखील असणार आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, वेल्डिंग जनरेटर सेट म्हणून कोणत्या जनरेटरचा वापर केला जातो किंवा कोणत्या जनरेटरचा उपयोग केला जातो? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, डिफरेन्शियल कंपाऊंड जनरेटर आहे. तर लक्षात ठेवा, वेल्डिंग जनरेटर सेट म्हणून कोणतं जनरेटर वापरलं जातं तर डिफरेन्शियल कंपाऊंड जनरेटरचा वापर होत असतो. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टर्स जोडताना इलेक्ट्रिशियन सॉल्डर सोबत डॅश फ्लक्स जोडत असतात. हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या व्हिडिओमध्ये आपण मुख्यतः 20 + 5 म्हणजे 20 प्रश्न तांत्रिक आणि 5 प्रश्न मराठी व्याकरणावरती आधारित घेतलेले आहेत. इलेक्ट्रिकल कंडक्टर्स जोडताना इलेक्ट्रिशियन सोल्डर सोबत डॅश फ्लक्स जोडतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर रेझिनचे फ्लक्स जे असतात ते सोबत जोडले जातात. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, विशिष्ट प्रकारच्या व्हेरिएबल रेझिस्टन्सला सर्वसाधारणपणे डॅश असं म्हटलं जातं. या ठिकाणी आपल्याला एक व्याख्या विचारलेली आहे आणि व्याख्या मित्रांनो ही थोडीशी महत्त्वाची असणारी व्याख्या आहे. तर एका विशिष्ट प्रकारच्या व्हेरिएबल रेझिस्टन्सला सर्वसाधारणपणे काय म्हणून ओळखलं जातं? तर त्याला म्हटलं जातं ऑप्शन क्रमांक 4, तर पोटेन्शिओमीटर म्हणून त्याला ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, आर्मेचर कोअर लॅमिनेशनची जाडी साधारणपणे किती असते? या ठिकाणी हा जो प्रश्न आहे आपल्याला ITI इलेक्ट्रिशियनसाठी सुद्धा विचारण्यात आला होता. आर्मेचर कोअर लॅमिनेशन जे असतं तर त्याची जाडी ही सर्वसाधारणपणे किती असते? तर ती जी जाडी आहे ती असते ऑप्शन क्रमांक 4, तर 0.5 mm इतकी जाडी त्याची असते. पहा ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, सप्लाय पासून टॅपिंग करून ग्राहकाला जोडणारा कंडक्टरचा भाग डॅश असतो. हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. या ठिकाणी काय विचारलंय की सप्लाय पासून टॅपिंग करून जे ग्राहक आहे म्हणजे कस्टमरला जोडणारा जो कंडक्टरचा भाग असतो तर त्या भागाला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हणतात पर्याय क्रमांक 1, तर डिस्ट्रीब्युटर म्हणून त्याला ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो जी आपली ही भरती जी आहे पहा 20 मे पासून याच्या परीक्षा सुरू होत आहेत. त्या अनुषंगाने आपण काय केलेलं आहे की डेली आपण आपल्या चॅनलवरती 2 ते 3 व्हिडिओ घेण्याचा ट्राय करू, म्हणजे आपले जास्तीत जास्त प्रश्न या व्हिडिओद्वारे सोडून होतील. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जनरेटर हा यांत्रिक शक्तीचे विद्युत शक्तीमध्ये रूपांतर करत असताना त्यात कोणकोणते लॉसेस होत असतात? या ठिकाणी पहा लॉसेस हा शब्द महत्त्वाचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जनरेटर काय करतं की यांत्रिक शक्तीचं जे रूपांतर आहे तर ते विद्युत शक्तीमध्ये करत असतं आणि ते रूपांतर करत असताना कोणकोणते लॉसेस त्यामध्ये होतात, तर त्यामध्ये होत असतात कोणते लॉसेस मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तर वरील तिन्ही. यामध्ये पहा आयर्न लॉसेस होत असतात, फ्रिक्शन आणि विंडेज लॉसेस सुद्धा होत असतात आणि कॉपर लॉसेस सुद्धा होत असतात. म्हणजे 1, 2, 3 हे तीनही लॉसेस होत असतात. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, फॅरेडेच्या दुसऱ्या नियमानुसार वेगवेगळ्या पदार्थांमध्ये सारखा विद्युत प्रवाह पाठवल्यास मुक्त होणाऱ्या मूळ द्रव्याचे वस्तुमान डॅश प्रमाणामध्ये असते. पहा हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. प्रश्न थोडासा मोठा आहे पण प्रश्न समजून घ्यायला खूप सोपा आहे. फॅरेडेचा दुसरा नियम काय सांगतो, तर वेगवेगळ्या पदार्थांमध्ये सारखा विद्युत प्रवाह जर पाठवला तर मुक्त होणाऱ्या मूळ द्रव्यमानाचं किंवा द्रव्याचं वस्तुमान नेमकं काय असतं किंवा कशा प्रमाणात ते असतात.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर रासायनिक सममूल्यांचे वस्तुमान प्रमाणामध्ये असत असतं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय विद्युत नियमानुसार इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशनमध्ये मानव व यंत्र यांच्या सुरक्षिततेसाठी डॅश आवश्यक आहे. या ठिकाणी हा देखील प्रश्न भारतीय विद्युत नियमानुसार घेतलेला आहे. तर इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशनमध्ये मानव आणि यंत्र यांच्या सुरक्षतेसाठी डॅश करणे आवश्यक आहे. तर यांच्या सुरक्षेसाठी असतं पहा ऑप्शन क्रमांक 2, त्याला आपण अर्थिंग म्हणतो. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विद्युत ऊर्जा चार्जच्या स्वरूपामध्ये साठवण करणाऱ्या साधनाला काय म्हटले जाते? विद्युत ऊर्जा जो चार्ज आहे त्याला चार्जच्या स्वरूपामध्ये साठवून ठेवणारं जे साधन आहे तर त्याला काय म्हणतात? आणि सर्वात सोपा प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला पॉलिटेक्निक जे असतं पहा मित्रांनो, पॉलिटेक्निकच्या केमिस्ट्रीमध्ये हा प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर त्याला कॅपॅसिटर म्हटलं जातं. कशाला? तर विद्युत ऊर्जा चार्जच्या स्वरूपामध्ये ज्या साधनामध्ये किंवा ज्या डिव्हाइसमध्ये स्टोअर केली जाते त्याला म्हटलं जातं कॅपॅसिटर. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॅश मिशनचे कार्य हे सिंक्रोनस मोटार व DC generator यासारखे असते. प्रश्न देखील महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न आपल्याला ITI technician पदासाठी सुद्धा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर कोणत्या मशीनचं कार्य हे सिंक्रोनस मोटार व DC generator सारखं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर रोटरी कन्व्हर्टर ही जी मोटार आहे किंवा मशीन आहे याचं जे कार्य आहे हे सिंक्रोनस मोटर आणि DC generator सारखं आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, प्लग पिनाच्या अर्थ टर्मिनलला कोणत्या रंगाची वायर जोडली जाते? या ठिकाणी आपल्याला कलर वायरिंग म्हणजे रंग जे आहेत वायरिंगचे त्यावरती प्रश्न विचारलेला आहे. तर जे प्लग पिन आहे तर त्याच्या अर्थ टर्मिनलला कोणत्या रंगाची वायर जोडली जाते? तर त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे ऑप्शन क्रमांक 1, तर हिरवा रंग म्हणजे त्याला ग्रीन रंगाची जी वायर आहे ही जोडली जाते प्लग पिनच्या अर्थ टर्मिनलला. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कंडक्टरचा भाग ज्या ठिकाणी सबस्टेशन व पॉवर डिस्ट्रीब्युशन केली जाते त्याला डॅश म्हणतात. या ठिकाणी परत आपल्याला एक वेळा व्याख्या विचारलेली आहे. कंडक्टरचा भाग ज्या ठिकाणी सबस्टेशन व पॉवर डिस्ट्रीब्युशन केली जाते तर त्याला काय म्हणतात? सर्वात सोपं आहे, त्याला म्हटलं जातं फीडर. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, फ्यूज हा विद्युत परिणामाच्या कोणत्या परिणामामुळे कार्यान्वित होतो? पहा, फ्यूज लक्षात ठेवा, फ्यूज हा शब्द महत्त्वाचा आहे. फ्यूज हा जो आहे हा विद्युत परिणामाच्या कोणत्या परिणामामुळे कार्यान्वित होत असतो? तर हा होतो हिटिंग इफेक्टमुळे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, हिटिंग इफेक्ट. यानंतरचा प्रश्न आहे, 3 phase 3 wire energy meter कोणत्या लोडसाठी उपयुक्त म्हटले जाते, मानले जाते? पहा, 3 फेज आणि 3 वायर एनर्जी मीटर कोणत्या लोडसाठी उपयुक्त ठरतं? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर 3 फेज न्यूट्रल लोडसाठी उपयुक्त असतं. पहा, 3 phase 3 wire energy meter, option 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपण नोट करून घेऊ शकता किंवा या व्हिडिओची जर आपल्याला PDF जशाच तशी डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची. त्या टेलिग्राम चॅनलला जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये दिलेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, विद्युत मंडळातील उपकरणाची स्विचिंग, कंट्रोलिंग व संरक्षणासाठी वापरण्यात येणारा घटक खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो, जो हे काही टेक्निकल जे प्रश्न आहेत ना, हे थोडेसे किचकट असतात, कारण जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांच्यासाठी हे थोडेसे प्रश्न किचकट ठरू शकतात. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, तर ऑप्शन क्रमांक 3, त्याला स्विच गिअर असं म्हटलं जातं. विद्युत मंडळातील उपकरणाची स्विचिंग, कंट्रोलिंग व संरक्षणासाठी वापरण्यात येणारा घटक जो आहे तो असतो स्विच गिअर. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एनर्जी मीटरवर लोड नसतानाही मीटर फिरते, या दोषाला काय म्हटले जाते? या ठिकाणी दोषास म्हणजे काय, तर हा जो एरर आहे, एरर कोणता आहे की एनर्जी मीटरवर कसलाही पद्धतीचा लोड नाही तरीही मीटर फिरत राहतं, हा एक एरर आहे. आणि या एररला काय नावानं ओळखलं जातं, तर त्याला क्रीप असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, क्रीप कशाला म्हटलं जातं, तर एखादं एनर्जी मीटर आहे त्यावरती कसल्याही प्रकारचा लोड नसताना ते मीटर फिरत राहतं, त्या दोष किंवा तो जो एरर आहे त्याला क्रीप म्हणून ओळखलं जातं. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कमी क्षमतेच्या करंट चार्जिंग दीर्घकाळ बॅटरी चार्ज केल्यास त्याला डॅश चार्जिंग असं म्हटलं जातं. पहा, कमी क्षमतेच्या करंट चार्जिंग जी आहे ती दीर्घकाळ बॅटरी चार्ज केल्यास त्याला काय म्हटलं जातं किंवा ती चार्जिंग आहे ती कोणत्या प्रकारची असते, तर ती चार्जिंग असते पर्याय क्रमांक 3, उच्च प्रकारची चार्जिंग होऊ शकते. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20 आहे, कंडक्टर भोवती निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र खालीलपैकी कोणत्या बाबीवरती अवलंबून असते? प्रश्न मित्रांनो थोडासा इम्पॉर्टंट आहे. कंडक्टर भोवती निर्माण होणारं जे काही मॅग्नेटिक फील्ड असते तर ती खालीलपैकी कोणत्या बाबीवरती अवलंबून असते, तर ती असते कंडक्टरमधून वाहणारा जो करंट आहे, लक्षात ठेवा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2, कंडक्टरमधून वाहणाऱ्या करंटवरती ती अवलंबून असते. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न 21वा आहे आणि 21 ते 25 हे जे प्रश्न आहेत 5, हे आपण पूर्णपणे मराठी व्याकरणावरती घेतलेले आहेत. तर पहा, प्रश्न 21वा आहे, पुढील शब्दासाठी खालीलपैकी कोणता शब्दसमूह लागू होतो? या ठिकाणी प्रयोजक, लक्षात ठेवा, प्रायोजक नाही तर या ठिकाणी प्रयोजक असा शब्द आहे. प्रयोजक वेगळं आणि प्रायोजक वेगळं. प्रायोजक म्हणजे आपण त्याला स्पॉन्सर म्हणतो आणि प्रयोजक म्हणजे काय असतं, तर प्रयोजक म्हणजे असतं पहा एखादं प्रोत्साहन देणारी व्यक्ती, त्याला म्हटलं जातं प्रयोजक. आणि लेखन करणारी जी व्यक्ती असते तिला आपण लेखक म्हणतो आणि प्रयोग करणारी जी व्यक्ती असते तिला आपण एक प्रकारे संशोधक किंवा शोधक म्हणतो आणि वाचन करणारी जी व्यक्ती असते तर तिला आपण वाचक असं म्हणतो. म्हणजेच हा जो प्रश्न आहे तर प्रयोजक म्हणजे काय, तर प्रोत्साहन देणारी व्यक्ती. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे अर्थ सांगा. तर कशाचा अर्थ सांगायचा आहे? ब्रह्मानंदी टाळी वाजणे हा जो शब्द आहे याचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोल केला होता, त्या ठिकाणी जवळपास 45% विद्यार्थ्यांनी उत्तर जे आहे हे ब्रह्मदेवाला टाळी देणे असं दिलं होतं, पण हे उत्तर चुकीचं आहे. ब्रह्मानंदी टाळी लागणे म्हणजेच काय, तर समाधी लागणे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, ब्रह्मानंदी टाळी लागणे म्हणजेच समाधी लागणे. यानंतरचा प्रश्न आहे, आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो या वाक्यातील कोणता शब्द क्रिया पूर्ण करतो? म्हणजे आपल्याला काय विचारले की यामधील क्रिया करणारा, पूर्ण करणारा शब्द कोणता आहे? आपण सरळ सरळ सांगू शकतो मित्रांनो की आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो म्हणजेच काय, तर करतो हा जो शब्द आहे ना, तर हा या वाक्याची जी क्रिया आहे ती पूर्ण करतो, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये काही आपण महत्त्वाचे पॉइंट्स पाहूया. तर लक्षात ठेवा, वाक्यातील क्रिया म्हणजेच प्रार्थना करण्याची क्रिया करतो हा शब्द करत आहे. अशा क्रिया पूर्ण करणाऱ्या शब्दांना क्रियापद म्हणून ओळखलं जातं. म्हणजे आपल्याला प्रश्न असा देखील विचारला जाऊ शकत होता की आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो या वाक्यातील क्रियापद कोणता आहे? क्रिया पूर्ण करणारा शब्द जो असतो तो असतो पहा क्रियापद. आणि असे क्रियावाचक शब्द वाक्यात नसतील तर त्या वाक्याला कोणत्याही प्रकारचा अर्थ प्राप्त होत नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला 24वा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. अमृत हा शब्द आहे, तर अमृत या शब्दाला समान अर्थाचा शब्द कोणता आहे? तर अमृतसाठी शब्द जो आहे तो आहे ऑप्शन क्रमांक 3, तर पियुष हा शब्द अमृतसाठी समान अर्थाचा शब्द आहे. मित्रांनो पहा, समानार्थी शब्द अमृतला काय आहे? पियुष आहे आणि सुधा आहे. हर्ष म्हणजे काय? मोह. या ठिकाणी मोद झाला आहे, पण ते मोह आणि आनंद म्हणजेच हर्ष आहे. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला IBPS आणि TCS जे आहे हे खूप महत्त्वाचे समानार्थी शब्द विचारतं, तर त्यासाठी आपण 200 पेक्षा जास्त समानार्थी शब्द आणि 200 पेक्षा जास्त विरुद्धार्थी शब्द एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्याची लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 3.
या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीचा अर्थ काय होणार आहे? म्हण आणि म्हणीचे अर्थ, वाक्यप्रचार, शब्दसमूह, समानार्थी, विरुद्धार्थी यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला एक म्हण दिली आहे, उचलली जीभ लावली टाळ्याला या म्हणीचा अर्थ काय होतो? म्हणजे काय, तर मन मानेल तसे बोलणे, म्हणजेच मनाला वाटेल तसं बोलणं, त्यालाच म्हणतो आपण उचलली जीभ लावली टाळ्याला. याचा अर्थ काय होतो की कोणत्याही दुष्परिणामांचा विचार न करता डायरेक्ट बोलणं. आणि याचा वाक्यात उपयोग जर करायचा झाला तर पहा, बहुतेक राजकारणी सतत जीभ उचलून टाळ्याला लावत असतात. म्हणजे राजकारणी जे लोक आहेत हे कधीही काहीही बोलू शकतात, त्यांच्या मनाला वाटेल तसं. म्हणजे हे जे आहे हे आपण वाक्यात उपयोग केला आहे आणि या म्हणीचा अर्थ होतो मनाला वाटेल तसे बोलणे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. आपल्याला या 25 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये हे व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या टेलिग्राम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर फ्रीमध्ये मिळवायची असेल तर जॉईन करा आपलं टेलिग्राम चॅनल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.